तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण एका अशा स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत ज्याच्यामध्ये 2:1चा स्प्लिट ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेला आहे. म्हणजे जर ह्या कंपनीचा एक स्टॉक तुमच्याकडे असेल तर ह्या एका स्टॉकचे मित्रांनो दोन तुकडे होणार आहेत आणि एकाच्या ठिकाणी दोन स्टॉक्स तुम्हाला ह्या ठिकाणी कंपनीकडून मिळणार आहेत. आता हा जो मित्रांनो स्प्लिट आहे तो मित्रांनो शेवटचा स्प्लिट असणार आहे, कारण कंपनीची जी काही फेस व्हॅल्यू आहे तो ऑलरेडी ह्या ठिकाणी 2 रुपये मित्रांनो आहे. सो आता स्प्लिट झाल्यानंतर जी फेस व्हॅल्यू असेल ती 1 रुपये असेल, म्हणजे हा शेवटचा स्प्लिट असेल. ह्यानंतर स्टॉक कधीही इन फ्युचर स्प्लिट होणार नाही आहे. ओके, पण त्या अगोदर मित्रांनो आजच्या मार्केटची आपण चर्चा करूया. सेन्सेक्सची जर मित्रांनो तुम्ही चर्चा केली तर 78,148 वरती सेन्सेक्सची क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळाली. आता ह्याच्या मागचं मित्रांनो जे कारण होतं, आज मार्केटमध्ये सुरुवातीला खूप मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळाली. अर्थातच दुपारनंतर म्हणजे एक साधारणतः 12 वाजल्यानंतर जी काही रिकव्हरी मार्केटमध्ये झाली ती खूप चांगली रिकव्हरी होती, पण सुरुवातीला खूप चांगली ह्या ठिकाणी काय पाहायला मिळाली आपल्याला, घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळाली. सेन्सेक्समध्ये तब्बल 560 पॉईंटची घसरण आपल्याला पाहायला मिळाली, त्यानंतर रिकव्हरीसुद्धा तितकीच जोमात आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता ह्याच्या मागचं कारण काय होतं मित्रांनो, जो काही चायनीज व्हायरस आहे त्याचं नाव काय HMPV. Okay, हा एक चायनीज व्हायरस आहे ज्याचे 2 पेशंट्स मित्रांनो ऑलरेडी आपल्या इंडियामध्ये सापडलेले आहेत, ज्याच्या कारणाने कोरोनासारखी परिस्थिती पुन्हा होईल का काही ह्याचे मित्रांनो धोक्याचे जे काही संकेत आहेत ते सध्या मार्केटवर दिसत आहेत, ज्याच्या कारणाने मार्केटमध्ये थोडंसं व्हॉलॅटिलिटीचं वातावरण आहे. पण एक्सपर्ट्सचं असं म्हणणं आहे की जी कोरोनामध्ये अवस्था झाली होती तशी अवस्था होणार नाही, कारण हा जो व्हायरस आहे तो खूप जुना आहे आणि चायनामध्ये खूप आधीपासून हा व्हायरस आहे. सो ऑलरेडी अँटीडोस वगैरे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, त्यामुळे भिण्याची गरज नाही आहे. आता जर विचार केला मित्रांनो आपण निफ्टीचा, सो निफ्टीमध्ये सुद्धा मित्रांनो आज आपल्याला चांगलीच घसरण पाहायला मिळाली. सुरुवातीपासून एक साधारणतः 12 वाजेपर्यंत एक मला वाटतं जी काही घसरण पाहायला मिळाली ती एक साधारणतः 217 पॉईंटच्या आसपास, 227 पॉईंटच्या आसपास घसरण आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर तितकीच जोमात ह्या ठिकाणी रिकव्हरीसुद्धा झाली आणि तब्बल 23,684वरती ह्या ठिकाणी 23,688वरती ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग आपल्याला होताना दिसलेली आहे. म्हणजे एकंदरीत वातावरण काय होतं, निगेटिव्ह होतं, पण फायनली तितकीच चांगली रिकव्हरीसुद्धा आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळालेली आहे. म्हणजे मार्केट त्याचे लेवल सस्टेन करतायत. ओके, सो उद्याचं मार्केट पुन्हा एकदा पॉझिटिव्ह होऊ शकतं ह्याची मित्रांनो काय जास्त शक्यता वाढलेली आहे. चला आता आपण त्या स्टॉकबद्दल चर्चा करूया ज्याच्याबद्दल आपण ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवतोय. सो Nava Limited हा मित्रांनो जो स्टॉक आहे 940 रुपयेवरती करंटली ट्रेड करतोय. लॉंग टर्मचे रिटर्न्स बघितले मित्रांनो 56,000 टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न्स या कंपनीने आपणाला आत्तापर्यंत मित्रांनो दिलेले आहेत. लॉंग टर्मच्या रिटर्न्समध्ये मित्रांनो 5 वर्षाचे रिटर्न्स बघितले तर 10 पटीने रिटर्न्स या कंपनीने दिले आहेत, म्हणजे 1037 टक्क्यांचे रिटर्न्स 5 वर्षामध्ये आहेत. एका वर्षामध्ये 100 टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न म्हणजे 102% रिटर्न्स दिलेले आहेत. 6 महिन्यामध्ये 26% रिटर्न्स, एका महिन्यामध्ये एक साधारणतः 9.94%, म्हणजे राऊंड फिगर तुम्ही पकडून चला की 10% मायनस रिटर्न्स आहेत आणि 5 दिवसामध्ये 6 टक्क्यांचे मायनस रिटर्न्स आणि एका दिवसामध्ये आज इंट्राडेमध्ये 1.90%, म्हणजे एक राऊंड फिगर तुम्ही 2 टक्क्यांची घसरण आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. आता 2:1चा मित्रांनो बोनस यांनी डिक्लेअर केलेला आहे आणि हा जो काय बोनस आहे मित्रांनो, त्याच्यासाठी जी काय रेकॉर्ड डेट डिक्लेअर केली गेलेली आहे, ते रेकॉर्ड डेट काय डिक्लेअर केली गेलेली आहे? 20 जानेवारीची ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट डिक्लेअर केलेली आहे. म्हणजे ह्या रेकॉर्ड डेटच्या अगोदर जर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये, तुमच्या डिपॉझिटरीमध्ये हे स्टॉक्स असतील, तर ह्या स्प्लिटसाठी तुम्ही काय असणार आहात? इलिजिबल ह्या ठिकाणी असणार आहात. आणि मित्रांनो, एका स्टॉकच्या बदल्यात दोन स्टॉक्स तुम्हाला मिळतील. म्हणजे जर ह्या कंपनीचे सपोज करा की 100 स्टॉक्स तुमच्याकडे आहेत, तर आता टोटल जी काय स्टॉकची संख्या होणार आहे ती 200 या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, ह्याचा जो 52 वीकचा हाय झालेला होता तो किती झाला होता? 1347 रुपयाचा हाय झालेला होता. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं तर स्टॉकमध्ये एक अराउंड 28 टक्क्यांची घसरण आपल्याला पाहायला मिळते. सो सध्याच्या लेवलवरती हा स्टॉक आपण खरेदी करायचा आहे का, त्याविषयी चर्चा करूया. सो इथे तुम्ही बघू शकता, व्हॅल्युएशन्स मित्रांनो अत्यंत फेअर आहे. 13,641 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे एक लार्ज कॅप कंपनी आहे, त्यात तर काही वादच नाही आहे. 940चं करंट प्राईस आणि 509चं मित्रांनो ह्या ठिकाणी काय बुक व्हॅल्यू आहे. म्हणजे स्टॉक ऑलमोस्ट दुप्पट आहे या ठिकाणी त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. आणि पी मित्रांनो बघितला तर 12.8चा ह्या ठिकाणी फक्त पी आहे. म्हणजे व्हॅल्युएशन्स काय त्या ठिकाणी फेअर आहेत. फार महागडा हा असा स्टॉक आहे असं बिलकुलसुद्धा या ठिकाणी नाही आहेत. अत्यंत फेअर असे व्हॅल्युएशन्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. आता कंपनी मित्रांनो नेमकं काय करते? कंपनी मित्रांनो एक MNC company आहे. आता ह्यामध्ये मेटल मॅन्युफॅक्चरिंग असेल, okay, power, mining sector, agri business आणि हेल्थकेअरच्या बिझनेसमध्ये कंपनी ह्या ठिकाणी काय खूप जास्त कार्यरत आहे. चला, आता आपण याचे फंडामेंटल्स बघूया. सो <coughs> जर फंडामेंटल्स चांगले असतील, सो ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला मित्रांनो काहीच हरकत नाही आहे. जर तुम्ही बघितलात प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये कंटिन्युअसली कंपनीचा प्रॉफिट मित्रांनो आपल्याला वाढताना दिसतोय. ओके, 171 कोटींच्या प्रॉफिटवरून आता 1498 कोटींचा प्रॉफिट या ठिकाणी कंपनीचा झालेला आहे. म्हणजे 2013पासूनचा हा डेटा आहे. आणि compounded sales growth, compounded profit growth आणि कंपाऊंडेड स्टॉक CAGR जो आहे, ओके, स्टॉकचा, त्यामध्ये बघू शकता अनुक्रमे 8%, 16% आणि 25% इतका आहे. म्हणजे एक चांगली ग्रोथ कंपनीमध्ये ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एका चांगल्या ग्रोथ रेटने कंपनी ग्रो करते असं आपल्याला ह्या ठिकाणी सध्या तरी दिसत आहे. चला, आता इथेपर्यंत फंडामेंटल्स चांगले आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी की कंपनीकडे 7360 कोटींच्या रिझर्व्स आहेत आणि 684 कोटींची मित्रांनो कर्ज आहेत फक्त. आणि इन्व्हेस्टमेंट बघितलं तर 773 कोटींच्या इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीच्या आहेत. चला, आता आपण चर्चा करूया मित्रांनो प्रमोटर होल्डिंगची. सो प्रमोटर होल्डिंग मित्रांनो अत्यंत चांगली आहे. 48.85% प्रमोटर होल्डिंग आहे. अर्थातच 2017मध्ये 44% होती, आता ही 48.85 टक्क्यांपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. पब्लिकची होल्डिंग 39% आहे. FISची होल्डिंग जर तुम्ही बघितलं तर 11 टक्क्यांची या ठिकाणी FISची होल्डिंग आपल्याला दिसत आहे. अर्थातच FISने आपली होल्डिंग थोडीशी कमी केलेली आहे, पण घाबरण्याचं कारण नाही आहे. ओके, बऱ्याचशाच वेळेला त्यामध्ये बरीचशीच कारणं असू शकतात. आणि FISमध्ये मित्रांनो खूप मोठमोठ्या मित्रांनो ह्या ठिकाणी कंपनीज आहेत, काही फंडसुद्धा आहेत ज्यांनी ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे, काही कंपनीज आहेत, ओके, त्यांनीसुद्धा ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. सो फंडामेंटली स्टॉक मित्रांनो खूप जास्त स्ट्रॉंग आहे, त्यामुळे तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण सध्या इमिडिएटली इन्व्हेस्टमेंट करू नका. ह्याची जी काही रेकॉर्ड डेट आहे ती 20 जानेवारी आहे. ओके, 20 जानेवारीला हा स्टॉक मित्रांनो स्प्लिट होईल.
स्प्लिट झाल्यानंतर मला असं वाटतंय की अजूनसुद्धा हा स्टॉक मित्रांनो एक साधारणतः 15 ते 20 टक्क्यांची घसरण दाखवू शकतो. सो 15 ते 20% घसरल्यानंतर तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता, बाईंग करू शकता. आता त्याचं कारण काय आहे, कारण सध्या मार्केटसुद्धा खूप जास्त निगेटिव्ह आहेत, बजेटसुद्धा मित्रांनो आता तोंडावर आलेलं आहे, त्याच्यामुळे काय होऊ शकतं, स्टॉकमध्ये अजून थोडीशी घसरण आपल्याला पाहायला मिळू शकते. सो एक 15 ते 20 टक्क्यांची घसरण स्प्लिटनंतर झाली तर त्यामध्ये तुम्ही काय करू शकता, ह्यामध्ये बाईंग करू शकता. सध्या बाईंग करण्याची बिलकुलसुद्धा घाई करू नका. आणि अगेन ही कोणतीही बाईंग किंवा सेलिंग रिकमेंडेशन नाही आहे, कोणतीही ॲडवाईज ह्या ठिकाणी नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही आहे, ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा. सो मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.